Ratnagiri नगरपरिषद निवडणुकीत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे प्रभाग क्रमांक 8 अ मधून साजिद पावसकर यांनी आज अधिकृत उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. उमेदवारी दाखल करताना पावसकर यांच्यासोबत पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती पाहायला मिळाली. निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून पक्षाने माझ्यावर दाखवलेला विश्वास मी नक्कीच सार्थक ठरेन, असा विश्वास साजिद पावसकर यांनी यावेळी व्यक्त केला.
माझं नाव साजिद खान अकबर खान पावसकर. माझा प्रभाग क्रमांक 8 अ. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष गटातनं उमेदवारी अर्ज सादर केलेला आहे आणि निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून पक्षांनी माझ्याकडे बघून मला उमेदवारी दिलेली आहे आणि मी प्रयत्न करीन की पक्षासाठी मी पूर्ण आमच्याकडनं जेवढी ताकद लावता येईल ती ताकद लावून आमच्याकडनं तिन्ही सीट निवडून आणायची मी पूर्ण प्रयत्न करेन.
तुमच्या प्रभागामध्ये मेन समस्या कुठल्या आहे?
समस्या म्हणजे आता काय एक सांगायला गेलं नाही. आज एवढे वर्ष आमच्याकडे नगरसेवक निवडून गेलेले आहेत. आता मी काय त्यांचं नाव घेत नाही. लोकांना माहिती आहे की अगोदर तिकडचे नगरसेवक कोण होते आणि आमच्याकडचे काय काम झाले. राजुडा असून दे, बांध असून दे, निकोल असून दे, इवन निकोलची घाटी तुम्ही बघायला गेलेत तर एकदम दयनीय अवस्था आहे. थिबा पॅलेसला बघायला गेले तरी ते तिकडचं पण एरिया त्याच पद्धतीने त्या वाट लागलेली आहे. तर समस्या म्हणजे म्हणजे खूप गंभीर आहे, कारण की आता मला वाटत नाही की नगरपालिकेमध्ये काय चांगले लोक शिल्लक राहिलेले आहेत आणि तिकडे कामं करून गेलेले आहेत. आज प्रत्यक्ष तुम्ही पण बघत असाल आज आपल्या रत्नागिरी शहराची काय अवस्था झालेली आहे.
आज तुम्हाला उमेदवारी तुम्ही दाखल केली, तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना मी एवढंच आवाहन करीन, तुम्ही सुशिक्षित आहात, सुज्ञ आहात आणि एवढ्या वर्ष एवढ्या याच्यात काय चाललं आहे ते तुम्हाला चांगल्यापणे माहिती आहे. तुम्ही चांगला व्यक्ती बघून निवडून द्या, पक्ष बघून निवडून द्या, बस.